maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
कासारवाडीत पार्थ देशमुख यांची ऑपरेशन सिंदूर सजावट ठरली आकर्षणाचा केंद्रबिंदू. कासारवाडी पुणे येथील साईकुंज अपार्टमेंटमधील पार्थ देशमुख यांनी यंदाच्या गणेशोत्सवात गणपती बाप्पाच्या समोर एक आगळी वेगळी आणि समाज प्रबोधन करणारी सजावट साकारली आहे. ऑपरेशन सिंदूर या राष्ट्रीय सुरक्षेला वाहिलेल्या विषयावर त्यांनी ही सजावट उभी केलेली असून ती सध्या चर्चेचा विषय ठरते आहे. देशभक्तीचा संदेश देणारी ही सजावट पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं गर्दी करत आहेत. भारतीय जवानांचे पराक्रम, देशासाठी त्यांचे बलिदान आणि सीमारेषेवरील तैनातीचे दृश्य यामधून दाखवलेलं आहे. सजावटीमधून राष्ट्रप्रेम जागृत करणारा संदेश दिला जात असून प्रेक्षकांना अभिमानाची जाणीव होते आहे. स्थानिक नागरिक मंडळातील कार्यकर्ते तसेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही सजावट भावली आहे. सामाजिक जाणीव जागवण्याबरोबरच सणामध्ये देशभक्तीची प्रेरणा देणारी पार्थ देशमुख यांची ही सजावट गणेशोत्सवातील एक मोठं आकर्षण ठरते आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.